नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याच्या नंतर अवघ्या महाराष्ट्रामध्ये जल्लोष साजरा झाला आणि यानंतर मात्र वेगवेगळ्या नागरिकांकडून वेगवेगळे, कार्यकर्त्यांकडून वेगवेगळे प्रतिसाद यायला लागले आणि याच अनुषंगाने आपल्यासोबत पुण्यातील काही महिला आहेत आणि एकंदरीत जाणून घेऊया की या बाबतीत त्यांचं काय मत आहे. ताई, काय सांगाल, एकंदरीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत आणि जो हिंदी भाषेचा जो GR रद्द झाला त्याच्यावरती त्यांची आज विजयी मेळावा पार पडला, काय सांगाल त्याबद्दल?
मला असं वाटतं यांच्यातलेच कोणीतरी म्हणलं होतं की आम्हाला विठ्ठलाचा त्रास नाहीये, आम्हाला बडव्यांचा त्रास आहे. मग तुमचा विठ्ठल म्हणजेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ज्यावेळी प्रयत्न करत होते तुम्ही एकत्र यावं, तेव्हा तुम्ही त्यांना किंमत दिली नाही आणि आता एकत्र येऊन तुम्ही काय म्हणजे स्पष्टीकरण देऊ इच्छिता? किंवा तुमच्या एकत्र येण्याने सामान्य जनतेमध्ये आपल्या आजूबाजूला जर आपण बघितलं रोजच्या जीवनात आपले शेजारी पाजारी त्यांचे कोणी दोन भावंड एकत्र आले तर आनंद आहे, पण तुम्ही दोघं आता एकत्र आलात, हा काय उद्देश आहे तुमचा? राजकारणाचा उद्देश आहे का एकत्र येण्यामागचा? आणि तुम्हाला एकत्र येण्यापासून कुणी थांबवलंच नव्हतं ना. तुम्ही एकत्र यावं, एकत्र सगळ्यांनी तुम्ही दोघांनी राज्यकारभार पाहावा किंवा एकत्रित राहून तुम्ही पक्ष चालवावा, ही सगळ्यांचीच इच्छा होती. मग त्यावेळी तुम्ही तुमचे दोघांचे जे काही विचार होते ते एकमेकांशी तुमचे पटले नाही म्हणून तुम्ही दोघं विरुद्ध दिशेला होतात. म्हणजे तुम्ही तुमच्या मनाने वेगळे झालात आणि तुमच्या मनाने एकत्र आला, याचं महाराष्ट्राला काही सुख दुःख किंवा म्हणजे त्याचं काहीच नाहीये ना महाराष्ट्राला. तुम्ही आनंद साजरा करताय, पण तुमचा जो आनंद आहे हाच आनंद तुम्ही जर त्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना दिला असता तर मला वाटतं त्यावेळी विठ्ठलाला आनंद झाला असता.
ताई, तुम्ही भाजपाच्या पदाधिकारी सुद्धा आहेत. राज ठाकरेंनी भाषणामध्ये असा उल्लेख केला की जे बाळासाहेब ठाकरेंना करता नाही आलं ते देवेंद्र फडणवीस यांनी केलं, की आमच्या दोघा भावांना एकत्र आणलं, या बाबतीत काय सांगाल?
अभिमान आहे मला आमच्या फडणवीस साहेबांचा. आमच्या फडणवीस साहेबांमुळे हे दोन भाऊ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी प्रयत्न करून देखील हे दोघांचे जे मनोमिलन आहे ते झालं नाही, पण आमच्या फडणवीस साहेबांमुळे हे दोघं भाऊ एकत्र आले याचा मला अभिमान आहे.
ताई, काय सांगाल एकंदरीत की आता दोघं भाऊ एकत्र आलेत, येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचा काय तुम्हाला इम्पॅक्ट दिसतो का, काय सांगाल याबद्दल?
यावर ठाम मत म्हणजे यावर इम्पॅक्ट हा मतदानाच्या दृष्टीने नाही होणार. हा कौटुंबिक दृष्टीने ते एकत्र आलेत हे नक्की आहे, पण मी मतदाराचा जो काही कौल आहे किंवा मतदार हा आता एखाद्याने सांगावं आणि त्याच्या मागे मेंढ्याप्रमाणे जावं असा नाही राहिलेला आहे. आताचा जो भारतीय आहे नव भारत आहे आणि आताचा जो मतदारसंघ आहे तो एज्युकेटेड आहे, इंटरनॅशनल लेवल पर्यंतचा जो दृष्टिकोन असतो तो त्याला माहिती आहे, त्यामुळे तो हे दोघे एकत्र आले म्हणून जाणार नाहीत. उलट माझं तर असं मत आहे की आतापर्यंत एका माझ्या वैयक्तिक मतानुसार की या दोघांमध्ये मागे जे चालतात त्यांचं मात्र अवघड होणार आहे. कारण बाळासाहेब साहेबांचे जर विचार घेऊन चालावं, मुंबईला पुढे घेऊन जावं, तर मला तर नक्कीच वाटते माझा किंवा पूर्ण देशा इंटरनॅशनल लेवलचा जो आहे पक्ष तो आहे भाजप आणि त्यांनी ते तसा ठसा उमटवला आहे. आणि तो ठसा म्हणजे एखाद्या विशिष्ट मतदारसंघावर नाहीये, तर तो जनसामान्यापासून वरिष्ठांपर्यंत. आता त्यात एक 10% भाग म्हणेन मी की तो कठोरपणे बोलतो की भाजपाने असं केलं किंवा नरेंद्र मोदींनी तसं केलं, पण त्यांना एकानं बोललं, एक व्यक्ती बोलला तर त्याच्या मागे हजारोनी नाही तर लाखोनी मतदारसंघ असा आहे की त्यांनी काय चांगलं केलं आणि काय वाईट केलं. म्हणून एक आदर्श भारत आणि नॅशनल इंटरनॅशनल लेवलचं जे आहे मोदींचं कार्य आणि जे आता बघा हे या दोघांचा पाया कुठून बघितला जातो मतदारसंघ की बाळासाहेब ठाकरे. आता बाळासाहेब ठाकरेंच्या त्यावेळेसचा विचार करणारे त्या वेळेसचे मतदार आणि आत्ताचे मतदार यात आहेत आपले आदरणीय भारतीय जनता पार्टीचे माझे अगदी हे जे राज्यकर्ते ज्यांचा की आपण खूप मानाने नाव घेतो.
बरं, ते फडणवीसांना देखील यामध्ये संबोधित करण्यात आलं की फडणवीसांमुळे दोन्ही भाऊ एकत्र आले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याबद्दल मी असे म्हणेन की फडणवीस हे साहेब म्हणजे त्या दोघांना कानाला धरून एकत्र आणणारे गुरु आहेत. ते गुरुच समजेन मी या महाराष्ट्राचे. कारण शिंदे आणि फडणवीस यांनी जे आता भारताचं जे आहे मुख्यमंत्री पद किंवा हे, आणि त्यात आले आपले पवार घराणे, त्या पवार घराण्यांना म्हणजे त्रिमूर्ती एकत्र ब्रह्मा विष्णू महेश हे जी आपली संस्कृती आहे त्याच पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण हे खूप अत्यंत उत्कृष्ट चाललेलं आहे. त्यामुळे राज्यस्तरावरही आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही, त्यामुळे फडणवीस हे नक्कीच ते जिनियस आहेत.
ताई, काय सांगाल एकंदरीत की मराठीच्या जो हिंदीचा जी होता तो रद्द करण्यात आला आणि आता ठाकरे कुटुंबीय एकत्र आले, काय भावना आहेत?
हा तो हिंदीचा GR रद्द केला आणि त्या निमित्ताने हे दोघे बंधू पुढे आलेत, तर त्यांनी ज्या कारणासाठी पुढे आले तर तो कारण त्यांनी असं पुढे घेऊन जावा. आणि मराठीला आता उत्तम दर्जा आहे, पण ह्याच्यापेक्षा आपल्याला त्याच्यासाठी अजून काय करता येईल हे दोघांनी ठरवावं आणि त्याच्यामध्ये कितपत आपल्या मराठी लोकांना न्याय देता येईल, त्यांच्यासाठी काय करता येईल ह्याचं त्यांनी म्हणजे जितकं होईल तितकं त्यांनी त्याचा प्रयत्न करावा.
बरं. ताई, एक शेवटचा प्रश्न की काय वाटतं एकंदरीत या आधी सुद्धा निवडणुकीच्या पूर्वी सुद्धा दोन्ही पक्षाचे कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की युती व्हावी, पण ती झाली नाही आणि आता ही युती होते, काय वाटतं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या निवडणुका आहे या पार्श्वभूमीवर ही युती होते का?
बरोबर आहे. बऱ्याच वर्षापासून राज ठाकरेंचे कार्यकर्ते आणि उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते यांची इच्छा होती की या दोघं भावांनी एकत्र यावं, पण त्यावेळी कार्यकर्त्यांना मनाशी धरलं नाही यांनी किंवा कार्यकर्त्यांना विचारात घेतलं नाही आणि आता हे राजकारणासाठीच एकत्र आलेले आहे, हा शिक्का मोर्तब होतोय.
तर एकंदरीत आपण मत जाणून घेतलेलं आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, तर त्या अनुषंगाने ही युती होत आहे आणि कार्यकर्ते याआधी सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावे यासाठी त्यांनी सुद्धा प्रयत्न केले, पण त्यावेळेस हे शर्तीचे प्रयत्न अपयशी ठरले. मात्र आता येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका ज्या असतील तर या अनुषंगाने ही युती होते का असा प्रश्न देखील संपूर्ण महाराष्ट्रापुढे पडलेला आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.